जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका घटकाचा ग्राउंड Cutoff लागलेला आहे. लेखी चाचणीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा कास्टनुसार Cutoff लागलेला आहे. तर पहा, SC सर्वसाधारण 31 मार्कवर गेलेला आहे, महिलांचा 31 मार्कवर गेलेला आहे, खेळाडू ST 26, प्रकल्पग्रस्त 25, भूकंपग्रस्त 26, एक्स सर्व्हिसमॅन 36, पोलीस पाल्य 28 आणि होमगार्ड 26 मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर बघा, NTB सर्वसाधारण 37, NTD सर्वसाधारण 28, महिलांचा 26, SBC सर्वसाधारण 36. त्यानंतर बघा, ST मध्ये सर्वसाधारण 38, महिलांसाठी 38, खेळाडू 26, प्रकल्पग्रस्त 25, एक्स सर्व्हिसमॅन 26, पोलीस पाल्य 26, होमगार्ड 33 आणि अनाथ 34 मार्कवर Cutoff गेलेला आहे. OBC सर्वसाधारण 38, महिलांसाठी 38, खेळाडू 34, प्रकल्पग्रस्त 26, भूकंपग्रस्त 28, एक्स सर्व्हिसमॅन 26, पोलीस पाल्य 26, होमगार्ड 32 आणि अनाथ 29 मार्कवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर SEBC सर्वसाधारण 25, महिलांचा 26, खेळाडू 28, एक्स सर्व्हिसमॅन 39, पोलीस पाल्य 30, होमगार्ड 30. EWS सर्वसाधारण 25 मार्क, महिलांचा 26 मार्क, खेळाडू 33 मार्क, एक्स सर्व्हिसमॅन 32 मार्क, पोलीस पाल्य 31 मार्क आणि होमगार्ड EWSमध्ये 28 मार्क. हा संपूर्ण जो Cutoff आहे ग्राउंडचा लेखीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा, हा आहे पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी डिस्ट्रिक्ट चंद्रपूर, म्हणजे चंद्रपूर पोलीस शिपाई या पदासाठी Cutoff जाहीर झालेला आहे. लवकरच इथली लेखी चाचणीसुद्धा होईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.